नमस्कार, मी DD Bansode आणि आपण पाहत आहात Sakriynews. मागच्या 15 दिवसांपासून केज तालुक्यातील कोरेगाव परिसराला कसल्याही प्रकारचा विद्युत पुरवठा होत नाही. थ्री फेज काय, सिंगल फेजसुद्धा लाईट या परिसरामध्ये अगदी 2 ते 3 ताससुद्धा सोडल्या जात नाही. मस्साजोग येथील सबस्टेशनवरून या परिसराला विद्युत पुरवठा केला जातो. मात्र मागच्या काही दिवसांपूर्वी तक्रार करून, निवेदनं देऊन कसल्याही प्रकारची दखल महावितरणने घेतली नाही. सध्या पिकांना पाणी देण्याचे दिवस आहेत, मात्र पिके पाणी असूनही अगदी वाळून चाललेली आहेत. त्यामुळे विद्युत पुरवठा सुरळीत करावा यासाठी विनवणी अनेकदा केली, मात्र दखल न घेतल्याने आज सकाळी कोरेगाव परिसरातील मोठ्या प्रमाणावर नागरिक राज्य रस्त्यावर आले आणि राज्य रस्त्यावर ठिय्या मांडला. या आंदोलनामुळे दोन्ही बाजूला 3 ते 4 किलोमीटरपर्यंत अगदी ट्रॅफिक जाम झाली होती आणि नागरिक विद्युत पुरवठा सुरळीत करण्याचा आक्रोश करत होते.